दिवाळी सणामधला सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे चकली. यामध्ये आपण भाजणीची चकली, तांदळाची चकली, मैद्याची चकली, पोहे चकली बनवतो. खमंग खुसखुशीत चकली आपण नेहमीच खातो. तर आज आपण बनवलेली रबरासारखी ताणणारी मऊ लुसलुशीत चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. आजीच्या पद्धतीची तुम्हाला मऊ चकली आज मी बनवून दाखवणार आहे. झटपट अशी ही चकली बनवून तयार होते. तर ती कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी एक वाटी लहान बेसन घेतलेलं आहे. तर आता ते आपण चाळून घेऊयात. आता घेऊयात दोन वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ यामध्ये जास्त घ्यायचं आहे, त्यामुळं चकली मऊ होते. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचंही पीठ आता आपण चाळून घेऊयात. तर आता घेऊयात तांदळाचं पीठ एक वाटी. तांदळाचंही पीठ आपण चाळून घेऊयात. सर्व पीठ आपण चाळून घेतलेले आहेत. ही चांगली आता मिक्स करून घेऊयात. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी बेसन घेतलं व एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात दोन चमचे तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे. ओवा आता आपण थोडा हातावरती असा चोळून घ्यायचा, चोळून यामध्ये घालायचा. त्यानंतर घालूयात एक चिमूटभर हिंग. नंतर घालूयात अर्धा चमचा हळद. त्यानंतर घालायचे एक मोठा चमचा चटणी. ही कांदा लसूण चटणी आहे. पूर्वी आपल्या चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. तर यामध्ये एक चमचा मी मीठ घातलेला आहे. पिठामध्ये सर्व साहित्य असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये तेलाचं मोहन किंवा गरम पाणी काहीच घ्यायचं नाही, तर गार पाण्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत आपण या पद्धतीने आता पीठ मळून घेऊयात. आपण या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. कणकीचा वापर जास्त असल्यामुळे असं सैलसर याचं पीठ तयार होतं. तर आता याच्या आपण चकल्या गाळूयात. आता चकलीच्या साच्यामध्ये आपण पीठ भरायचं आहे. आतमधून थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा व यामध्ये पीठ भरायचं. तेल कडले का पाहूयात. तर यामध्ये पिठाची एक गोळी टाकून बघते. तेल चांगलं कडलेलं आहे. आता चकल्या गाळूयात. तर कढईमध्येच आपल्याला चकल्या गाळून घ्यायचे. साईडला गाळल्या तर त्या मऊ पडत नाहीत, कडक होतात. म्हणून कढईमध्येच आपल्याला चकल्या गाळून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने चकली करताना गॅस मोठा लावायचा व थोड्या वेळानंतर मध्यम गॅसवरती चकली भाजून घ्यायची. एका साईडने चकली छान भाजली की परतून घ्यायची. या पद्धतीने आपल्या सर्व चकल्या आपण करून घेऊयात. त्याच पद्धतीने दुसरी ही चकली आपण आता तेलामध्ये गाळून घेऊया. याच पद्धतीने एक एक चकली आपल्याला तेलामध्ये गाळून घ्यायची. पूर्वी आपली आई आजी याच्यापेक्षाही मोठ्या चकल्या बनवायच्या. चकली गाळताना मोठा गॅस लावायचा व नंतर मध्यम गॅसवरतीच आपल्याला अशी चकली भाजून घ्यायची. त्यामुळे आतपर्यंत चांगली अशी चकली भाजून निघते. खायला अतिशय रुचकर अशी ही चकली लागते. त्याच साहित्यात कमी वेळेत होणाऱ्या ह्या पट चकल्या तुम्हीही नक्की बनवा. तर अशाच पद्धतीने सर्व चकल्या मी आता करून घेते. चकल्या करताना एक काळजी घ्यायची, सैलसरच आपल्याला पीठ ठेवायचं. जास्त घट्ट जर पीठ केलं तर चकल्या गाळायला येणार नाहीत. सैलसरच पीठ आपल्याला चकल्या गाळण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. कणकीचा जास्त वापर असल्यामुळे पीठ आपले हे तंत, त्याच्यामुळे आपण जरा सैलसरच पीठ आपण चकलीसाठी घ्यायचं आहे. या पद्धतीने पेपरवरती किंवा कागदावरती तुम्ही चकल्या गाळून या पद्धतीने पण करू शकता. तेलामध्ये केल्यामुळे काठ ते जे लगेच सुटतात, त्याला चिकटत नाही, म्हणून कढईमध्ये करायचे आहेत. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही अशा कागदावरती करून तळून घेतल्या तरी लगेच चालतील. जास्त वेळ चकली कागदावरती करून ठेवायची नाही. जास्त वेळ जर कागदावरती आपण चकली करून ठेवली तर ती कागदाला चिकटते, म्हणून आपण कढईमध्ये चकली शक्यतो करायची आहे. जर आपल्याला कढईमध्ये गाळता येत नसेल तर लगेचच आपण एक एक चकली गाळून अशी तेलामध्ये सोडायची. आता मी दाखवते तुम्हाला की कागदावरती केल्यामुळे चकली आपली किती चिकट झालेली आहे व ती मोकळी अशी सुटलेली नाही, त्याच्यामुळे ती पीठ चांगलं भाजत नाही. मग शक्यतो आपण कढईमध्ये चकली गाळायची. ही आता तुम्हाला चकली दाखवते तेलामध्ये गाळलेली. ही चकली कशी पोकळ झालेली आहे व अशा पोकळ पूर्ण अशा त्याच्या पूर्ण लेयर्स अशा चांगल्या भाजलेल्या आहेत. तर कागदावरती गाळल्यामुळे अशी ही एकामेकाला चिकटते व चांगली भाजत नाही. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत तर मुलांना झटपट अशा चकल्या तुम्ही नक्की करून द्या, मुलांना नक्कीच आवडतील.
तर तुम्हीही अशा साध्या सोप्या पद्धतीने चकली बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.